नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. शिक्षकांच्या बदलीने विद्यार्थ्यांनी फोडला हंबरडा. पेण तालुक्यातील बोर्वे शाळेचे शिक्षक विनोद म्हात्रे यांची बदली झाल्याने विद्यार्थ्यांनी फोडला हंबरडा, तर पालकांनाही अश्रू झाले अनावरण. पेण तालुक्यातील दादर गावचे रहिवासी असून ते सध्या पेण येथे वास्तव्य करत आहेत. लहानपणापासून त्यांना शिक्षणाची प्रचंड आवड होती. घरच्या हालाकीच्या परिस्थितीवर मात करत त्यांनी शिक्षण पूर्ण करत शिक्षकी पेशा स्वीकारला आणि जे काय करायचे ते फक्त विद्यार्थ्यांसाठी करायचे असे त्यांनी मनोमन विचार करून विद्यार्थ्यांच्या हितासाठी सतत प्रयत्न केले. ज्या ज्या शाळेवर त्यांनी काम केले त्या त्या शाळेवर त्यांनी आपला 100% सहभाग नोंदवून विद्यार्थ्यांच्या मनावर राज्य केले. सध्या ते बोर्वे शाळेत कार्यरत होते. बोर्वे शाळेच्या पटसंख्येत वाढ करण्याकामी विनोद म्हात्रे व अजित कोठेकर यांची मेहनत उल्लेखनीय होती. तसेच जेव्हापासून त्यांनी बोर्वे शाळेचे सहशिक्षक म्हणून कार्यभार सांभाळले तेव्हापासून आजपर्यंत बोर्वे शाळेचे कायापालटच केले. ज्येष्ठ समाजसेवक बापूसाहेब नेने फाउंडेशन कडून त्यांचे आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरविण्यात आले होते. उत्तम निवेदक, मराठी भाषेवर विशेष प्रभुत्व असल्याने पेण तालुक्यासह रायगड जिल्ह्यात त्यांच्या निवेदन शैलीवर राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्ती फिदा आहेत. ज्या वेळेला त्यांची बदली पेण तालुक्यातील आसानी गावात झाल्याचे समजले त्यावेळी पालकवर्गांमध्ये कळत न कळत एक आदर्श शिक्षक आपल्या शाळेवरून जात असल्याची भावना प्रकर्षाने जाणवली. त्यामुळे पालकांच्या डोळ्यात अश्रू होते, तर विद्यार्थी हे धाय मोकळे रडताना पाहायला मिळाले. कारण विद्यार्थी आणि शिक्षक यांचे नाते हे भावनिक असते. हे भाऊबंध खूप संवेदनशील असल्याने कळत न कळत विद्यार्थी आपल्या आवडीच्या शिक्षकांप्रती प्रेम व्यक्त करत असतात. शिक्षक म्हणून विनोद म्हात्रे यांनी कमवलेली ही त्यांची मोठी कमाई आहे. आज जिल्हा परिषदेच्या शाळा जगण्यासाठी विनोद म्हात्रे यांच्यासारख्या शिक्षकांची नितांत गरज आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.